नदी तीरावर गाव छोटा, नदी तीरावर गाव छोटा, गावाच्या कडेला छोटासा बंगला, बंगल्यासमोर आहे सुंदर अंगण, अंगणात लावली तुळस, तिला घातले पाणी, आई बापाने लावला जीव जशी राजाची राणी, पती मिळो रामासारखे, चित्र रेखाटले मी मनी, उखाणा लिहिते सारिका, अडू नका कोणी. मथुरे बाजारात घेऊन जाते दही दूध ताक आणि लोणी, मथुरे बाजारात घेऊन जाते दही दूध ताक आणि लोणी, अडवले कृष्णाने भर रस्त्यात, म्हणे दुधात आहे पाणी, फोडून मडके चोरले दही दूध लोणी, चोर आहे नंदाचा अडू नका ग कोणी, आवाज गेला यशोदेच्या कानी, चरे गाई आणि वासरी, मुरली वाजे कुंजवनी, घेऊन सवंगडी राखतो गुरे आणि वासरे, जीवाला जीव देणारे आहे माझे सासरे, सासऱ्यांचा स्वभाव एक नंबर खास, आईसारखी प्रेमळ आहे माझी सास, आठवण आली आईची डोळ्यात आले आसू, आसू पुसले जावाने, जीव लावला भावाने, जाऊबाईचा स्वभाव आहे खूप भारी, देते सकाळी चहा ठोस खारी, लग्नाच्या दिवशी जमली दुनिया सारी, ब्राह्मण बोले मंगल धरा अंतरपाट, लग्नबंधन आहे रेशीम गाठ, मंडपाच्या कडेला भरून ठेवला पाण्याने माठ, माठात टाकले एक रुपयाचे नाणे, माहेर सोडून आता सासरी जाणे, मिळेल ते आता गुपचूप खाणे, आई बापाचा पाठीशी कशाचे उणे, रामासारखे मिळाले पती जीवनाचे झाले सोने, रामासारखे मिळाले पती जीवनाचे झाले सोने. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.